लोकशाहीचा हत्या करताय.
वरती ते स्टॅम्प म्हणून वोट करायला.
क्रिमिनल केस आहे, काय म्हणून मला एवढं टार्गेट केलं जातात?
राहुल नार्वेकर, मकरंद नार्वेकर, हर्षदा नार्वेकर.
नमस्कार, मी Siddhesh Bhandare, Colaba news twenty फोरमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे वॉर्ड क्रमांक दोनशे सव्वीसमध्ये, जे कुलाबा विधानसभा मतदारसंघामध्ये येतं. इथे थोड्या वेळापूर्वी एक मोठा गोंधळ अ, उडाल्याचं पाहायला मिळालं होतं. दीपक पवार, तेजल पवारचे पती आहेत, म्हणजे उमेदवाराचे पती आहेत, त्यांच्यासोबत काही गैर घडल्याचा प्रकार या ठिकाणी घडला होता. इथे भाजपवर बोगस मतदान केल्याचा आरोप केला गेला होता. त्याच्यामुळे आपण दीपक पवारांशी बातचीत करूया की नेमकं घडलं काय होतं. आपण नार्वेकरांशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूया की नेमकं काय घडलं आणि त्यांचा नेमके काय आरोप आहे.
हरवाईसाठी हे सा हे बघा काय त्यांच्या माणसा बघा गुंड प्रवृत्तीचे, हे सर्व महिला अंगावरती सोडलेले. आम्हाला आम्हाला बरोबर व- मतदान करायला देत नाही, धमक्या देतात आहे. पन्नास पन्नास शंभर शंभर म- महिला आतमधून आणले. यांना मतदान करायचं आहे तर नीट करा ना. हे काय चाललंय? अरे वोटिंगच करायचं आहे. आम्ही कोणाला काही जबरदस्ती थोडी करतोय. मतदानाचा अधिकार आणून दिलाय लोकांना, जनता ठरवतील कोणाला निवडून द्यायचंय. अरे हे लोक बघा, याला पकड त्याला पकड. अरे त्याच्याकडे टायमिंग आहे, संतोष चव्हाणकडे टायमिंग आहे, बारा ते चार डीसीपी ची ऑर्डर आहे, चला ते पण फॉलो केलं. तो आलाय गपचूप, तो उभा आहे, त्याला त्या महिला तिथून दाबतोय, याला ते दाबतोय. अरे हे चाललं काय? अरे आपला कुलाबा कुठे नेऊन ठेवला या लोकांनी? हे बघा साहेब, हे बघा, हे ब- हे चित्र बदललं पाहिजे. आता त्यांचे लोक आतमध्ये जाऊन कॅनव्हन्सी करताय. आमच्या एका दोन कार्यकर्ता जे तडीपार झालेले त्यांना तडीपार केलं, त्यांच्यावरती कसलाही गुन्हेगार नसतानाही इतकी दडपशाही चालू आहे, हुकुमशाही चालू आहे. पोलिसांना यंत्रणा पूर्ण कामावरती लावले. एखादा माणूस कुठे भेटला की त्याला डायरेक्ट बसून त्यांना त्यांना गाड्यामध्ये बसवतात आहे. हे कोणाच्या आदेशावरून होत आहे? पोलीस कोणाच्या आदेशावरून काम करते? हे कुठलं फ्री अँड फेअर पोल चालू आहे मला सांगा ना. इतकी प्रतिष्ठित लढाई झाली आहे दोनशे सव्वीसमध्ये, आमच्या जीवाला धोका आहे. कॅन्डिडेट बरोबर आम्हाला सिक्युरिटी दिली गेलेली आहे, कशासाठी? हा बोलतो बोलतो मग हे हे बघा, हे चाललंय. आम्ही बरोबर कॅम्पेन पण आम्हाला करू दिलं नाही आणि आता मतदानाच्या वेळी पण आम्हाला त्रास आहे. आमच्या समाजाच्या लोकांना तुम्हाला बघून घेतो, बघतो, करतो, तू बघ आता काय करतो. हे असे आणि या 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 एरियाचे लोक नाही राहणारे, यांचा इथे काम काय मला सांगा, काम काय आहे? ग- म- तो मणिकंठा राठोड तो राहतो कुठे? गुलबर्गामध्ये. तो प्रेसिडेंट हॉटेलमध्ये आतूनपर्यंत उभा आहे, यांच्या समोर कॅनव्हासिंग करतोय, तरी ते लोक त्याला पकडत नाहीये. हे कशाला करताय असा? अरे फ्री अँड फेअर पोल आहे ना, लोकांना ठरवू दे ना कोणाला जिंकायचंय. अरे तुम्ही पैसा केला, हे केला, सर्व लावलंय ना, तर लढा ना इलेक्शन, देऊ दे ना. हे मतदान कोणाला द्यायचं ते देतील त्यांना. या लोकांचा इथे काम काय? हे यांचा एरिया आहे काय? हे इथूनचे राहणारे आहे का दोनशे सव्वीसमध्ये? साहेब हे हे मला इथे हे हे- हे माझा प्रश्न आहे, दोनशे सव्वीसचे जे लोक आहेत त्यांना इथे राहू द्या, बाकीच्यांचं काम काय इथे? तुम्ही यांना धरणार आहे का नाही? तर मी आणि माझी बायको मी आताच इथे बरोबर इथेच बसतो अनशनला. आता यांना तुम्ही धरणार आहे का नाही? हे महिला आणले कुठून कुठून आणि आम्हाला बघा हे काय चाललंय या कुलाब्यामध्ये. यांना फ्री फेअर पोल नको, यांचा भ्रष्टाचार पण उघड झालेला आहे. हे लोकशाहीचा हत्या करताय हे लोक. चार कार्यकर्ता आमचे नाहीये हे लोक. हे काय चाललंय यांचं तुम्ही बघा. इथे पोलीस येतोय, कार्यकर्त्यांना पकडताय, ते काय करताय कार्यकर्ता? अरे हे अँटी सोशल एलिमेंट, यांच्यावरती दहा दहा केसेस आहे.
केसेस आहे. अरे दुनियाच्या पैसे डुबवले या लोकांनी. यांचं यांचं काम काय इथे राहायचं मला सांगा. यांचं काम काय आहे? हे इथूनचे रहिवासी आहे काय? हे व्हिडिओ फिरवा, व्हिडिओ फिरवा. इथूनचे रहिवासी आहे काय? यांचं काम काय आहे इथे? काम काय आहे? कशाला कशाला इथे राहता इथे? कशाला राहता इथे? हा फ्री अँड फेअर पोल आहे ना, त्यांना करू दे ना काय करायचं इथे, लोक ठरवतील.
ते जे लोक जमा झाले ते आध- अर्धे अधिक बाहेरून मागवलेले आहेत नार्वेकरांनी, तरी आम्हाला त्याचा आक्षेप आहे आणि ह्याच्यावरती ऍक्शन घेतली गेली पाहिजे. तसंच मी वोटिंग सेंटरमध्ये आतमध्ये गेली तर मला समजतं की बहुतेक बोगस वोटिंग होत आहे, डबल वोटिंग होत आहे आणि ते डबल वोटिंग अलाव करतायत. एका पेपरवरती ते स्टॅम्प म्हणून वोट करायला देत आहेत. पहिले अ, म्हणजे माझ्यासमोर असं आलं की एक अ, जे होते कॅन्डिडेट म्हणजे वोटर, त्यांचं ऑलरेडी वोट कोणीतरी करून गेलं आणि त्यांचं साईन हिंदीमध्ये करून जात आहे, ते तुम्ही सगळे समजूच शकतात. तर त्याच्यावरती ऍक्शन ही होती, ती इंक गेलेली आहे त्यांची, इथेच उभे असताना काही न लावता, काही स्पिरिट वगैरे लावलं नाही त्यांनी. आणि मी बूथवरती जाऊन हे आक्षेप घेतला की तुम्ही इंक का लावत नाहीये, तुम्ही मार्करनी का करताय, तर ते बोलतात की वरून आम्हाला तसे आदेश आहेत, आम्ही काही करू नाही शकत. बाहेर आल्यानंतर त्यांची इंक अपने आप पुसली जाते काही सेंटरमध्ये. तर त्याच्यावरती काय करू शकतो आम्ही? आता आम्ही आरोनकडेच ह्याच्याबद्दल तक्रार करू शकतो, बाकी काय तेच करतायत ना हे सर्व, तेच तर करतायत. कारण माझ्या अपोजिट कोणी अ, अजून कॅन्डिडेट नाहीये, तर राहुल नार्वेकर आणि मकरंद नार्वेकरच हे सर्व करतायत आणि इकडे लोकांना जमा करून लोकांना भडकवलं जात आहे. कन्फर्म तेच करतायत ना, संशय नाही बोलत आहे, कारण दोनच कॅन्डिडेट आहेत. तर क- मी संशय का व्यक्त करणार? जर चार पाच कॅन्डिडेट असते तर मी बोलली असती की हा यांनी केलं असू शकतं किंवा त्यांनी केलं असू शकतं, पण जर दोनच कॅन्डिडेट असतील तर मग कोण करू शकतो दुसरं?
आता तुम्ही बघू शकता मी काय चुकी केली. माझ्या काय मी लोकशाही मला अधिकार नाही काय? चार ते मला साथ दिलेलं, चार ते बा- बारा ते चार पण चारचा वेळ आहे ना, अजून दोन तास बाकी, मी वोट करून निघतो ना. पण मला मारायला बीजेपीचे कार्य इथे येतात समोर समोर. आणि माझा कुठला क्रिमिनल रेकॉर्ड आहे? चाळीस वर्षामध्ये एक क्रिमिनल रेकॉर्ड नाही, एक एक. मी बंजारा समाजाचा पण अध्यक्ष आहे, दोन वेळी आमदार लढलाय इंडिपेंडंट, पण कुठल्या पक्षातून कोणी बोलू शकत नाही संतोष चव्हाण क्रिमिनल आहे म्हणून. माझा रेपिस्ट केस आहे काय, क्रिमिनल केस आहे काय म्हणून मला एवढं टार्गेट केलं जातं? कुलाबा एसीपी काशीद, याचं पूर्ण नाव मला माहित नाही. कुलाबाचे एसीपी काशीद माझ्या पाठी लागलाय. अगर माझा काय झाला मला तर उद्यापासून मी पंधरा दिवस म्हणजे याचा जिम्मेदार काशीद राहणार. काशीद एसीपी कुलाबा पोलीस चौकी.
वार्ड क्रमांक दोनशे सव्वीस मधील बोगस मतदानाच्या आरोपांवर राहुल नार्वेकरांनी प्रतिक्रिया देण्याचे टाळले. मात्र तेजल पवार आणि दीपक पवार यांच्यावर भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार टीका केली.
बाहेरून आले त्यांनी घडवलंय, आम्ही नाही. आम्ही स्थायिक आहे इथे आणि आमचे पण उमेदवार स्थायिक आहे इथे.
आम्ही नाही, ते लोक बाहेर आले, त्यांची रिक्षा बाहेर आलेली आहे, आमचा नाही.
आणि हा ते बांद्रा आणि सायनलाच ते करावी त्यांनी, इथे नाही यायचं.
आम्ही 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 इथलेच आहे.
शोधून काढा, एकेकांना शोधून काढा आणि फेका बाहेर.
बघायला कधी आला नाही तर ना ती लेडीज आली ना ती रिक्षा इकडे आली, ती सायनच्या पुढेच आहे.
आम्ही खोटं बोलत नाही, आम्ही स्थायिक उमेदवार आणि इथेच वोटिंग करतोय आणि आम्ही एक नंबरलाच बटन दाबतोय आमचं. आम्ही बाहेरून आलेलो नाही पाहुणे. राहुल नार्वेकर, मकरंद नार्वेकर, हर्षदा नार्वेकर हा आमचा एकच चेहरा आहे.